21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अबालवृद्धांचं लाडकं दैवत असणाऱ्या विघ्नहर्त्याच्या स्वागतासाठी संगमनेर नगरी सज्ज झाली. काल सकाळपासूनच ढोल ताशा आणि गुलालाची उधळण करत टाळ्यांचा नाद आणि मोर्या मोर्याच्या गजरात उत्साही वातावरणात श्री गणेशाचं आगमन झालं. शहरात बाप्पाच्या आगमनासाठी सर्वत्र मोठा उत्साह पाहायला मिळाला. ढोल ताशांच्या गजरात बाप्पांचं आगमन झालं. वर्षभरापासून भाविकांना प्रतीक्षा असलेला लाडका गणराय काल घरोघरी वाजत गाजत विराजमान झाला. यामुळं गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. संगमनेर शहरातील सर्वच रस्त्यांवर काल श्रींची मूर्ती आणि विविध सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी संगमनेरकरांनी मोठी गर्दी केली. तर विविध प्रकारच्या मूर्ती पाहण्यासाठी आणि त्या खरेदी करण्यासाठी भाविकांची लगबग पाहायला मिळाली.
आपल्याकडे लालबागचा टिटवळा सगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत आपल्याकडं. जशा पाहिजे छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या, जशा कस्टमरला पाहिजे तसं. आपल्याकडं 101 पासून तर 2500 3000 पर्यंत आहे. मूर्ती आहे 500 मूर्ती आहे. बनवल्या POPच्या आहे, शाडू मातीच्या आहे, लाल मातीच्या आहे, जशा पाहिजे तशा आहे. डेकोरेशनचं सर्व साहित्य आहे आपल्याकडं, हार वगैरे सगळंच आहे. डेकोरेशनचे तोरण वगैरे, झुंबर आहेत, हार आहेत, माळी आहेत, लाईट माळी आहे.
लाडक्या बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक करण्यामध्ये घरातील महिला मंडळ व्यस्त झालंय. काही महिलांनी दुकानांमधून मोदक विकत घेण्यास पसंती दिली आहे. काल सकाळपासून कुणी गाडीवर, कुणी सायकलवर, तर काही जण पायी पायीच गणरायाला घरी घेऊन जाताना पाहायला मिळाले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.